ओल्या नारळापासून आपण नेहमीच छान छान रेसिपीज बनवत असतो. आज आपण ओल्या नारळापासून खरवस शिकणार आहोत, म्हणजेच ओल्या नारळाचा चीक कसा बनवायचा ते आपण या रेसिपीमध्ये बघूयात. त्याचबरोबर आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब जरूर करा. नमस्कार, मी दीपाली, Deepali Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. एक नारळ मी सोलून घेतलेला आहे आणि ह्याच्या पाठीमागचं जे ब्राऊन साल आहे ते काढलेलं आहे. हे आता आपण बारीक करून मिक्सरला वाटून घेऊयात. आज आपण ओल्या नारळाचा खरवस बनवणार आहोत. हे चिरून घेतलेलं खोबरं आता आपण मिक्सरला पाणी घालून वाटून घेऊयात. यामध्ये मी दोन वाटी पाणी घालून हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. हे आता गाळणीने आपण गाळून घेऊयात. हा नारळाचा चव आपण बनवून रेडी केलेला आहे. यानंतर आपण पुढची प्रोसेस लगेच करूयात. हे जे ओल्या नारळाचं दूध आहे, मी एक वाटी घेतलेली आहे. यामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. जे दूध आहे नारळाचं, यामध्ये हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या नारळाच्या दुधामध्ये आता आपण एक वाटी साखर घालूयात. ही साखर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. साखर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर हे जे आपण मिश्रण बनवलेलं आहे हे सुद्धा आपण घालून घेऊयात आणि हे मिश्रण आता आपण गॅसवरती गरम करायला ठेवूयात. गॅसवरती पॅन तापत ठेवलेला आहे. यामध्ये आपण हे नारळाचे दूध, साखर आणि कॉर्नफ्लॉवर मिक्स केलेलं सर्व मिश्रण घालून घेऊयात आणि ह्याला पाच ते सात मिनिटांसाठी हलवत राहूयात. हे पहा, घट्ट अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे. पाच ते सात मिनिट झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूयात. मी एका काचेच्या बाउलला तूप लावून घेतलेले आहे. हे सर्व मिश्रण आता आपण त्या बाउलमध्ये ओतून घेऊयात.
हे मिश्रण आपण एक तास असेच थंड करायला ठेवूयात आणि यानंतर हे मिश्रण दोन तास फ्रीजमध्ये ठेवूयात. एक तास होऊन गेलेला आहे. हे मिश्रण आपण रूम टेम्परेचरवर ठेवलेलं आहे. आता हे मिश्रण दोन तास आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊयात.
या भांड्याचे आपण झाकण काढून बघूयात. दोन तास झालेले आहेत.
आपण याला व्यवस्थित पलटी करून घेऊयात.
याचे आता आपण प्लेटिंग करूयात.
यावरती मस्त आपण एक चेरी ठेवूयात, थोडेसे ड्रायफ्रूट्स घालूयात आणि छान असे ग्रीन लीव्ज यावरती आपण ठेवून गार्निश करूयात. अप्रतिम चवीचा नारळापासून बनवलेला चीक आपला बनवून रेडी आहे. किती सॉफ्ट झालेला आहे बघा.
तुम्ही ही रेसिपी घरी जरूर बनवा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा.
व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.